नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. महाराष्ट्रातील सर्व रिक्षावाल्यांना एक आनंदाची बातमी. आता लवकरच तुम्हाला 1500-1500 रुपयानं एक एक हप्ता मिळेल. आता तुम्ही म्हणशील हे कसले पैसे आहेत, तर 900 कोटी हे आपल्याला कोरोनामध्ये मंजूर झालेले होते आणि काही लोकांचे अर्ज पेंडिंगला आहेत आणि जवळजवळ तसा आपण प्रयत्न चाललेला आहे. आणि 67 कोटी रुपये ज्यांचे अर्ज होते आणि ते मंजूर झालेले नाहीत, कारण त्यांच्या गाड्या त्यावेळेला लाईव्ह नव्हत्या, पासिंग नव्हत्या आणि अशा लोकांना सर्वसाधारणपणे 80 कोटी रुपये ही लवकरच आता प्रक्रिया चालू होणार आहे. तसा आपण एक अर्ज बी केलेला आहे सरकारकडं की बाबा हे अर्ज आलेले आहेत आणि करोनाच्या काळात जे पैसे मंजूर झालेले होते, अर्ज होते आणि ते अर्ज पेंडिंगला राहिले. काही तांत्रिक अडचणीमुळं ते रिक्षांचे काही लाईव्ह रिक्षा नव्हत्या, त्यांची पासिंग नव्हती किंवा काय असं जे होत्या त्या सर्रास ज्यांचे अर्ज आहेत हे त्यांना जवळजवळ 80 कोटीपर्यंत रक्कम ही मिळावी तसं आपण मुख्यमंत्र्यांना पत्रही पाठवलेलं आहे. त्याच्यामुळं एक 2 महिन्यात ज्यांचे अर्ज होते त्यांना हे 1,500-1,500 मिळतील. पण कोरोनाच्या काळात ज्यांना मिळाले 1,500-1,500 त्यांना मात्र मिळणार नाहीत. पण जे अर्ज पेंडिंग आहेत त्यांना सर्वसाधारणपणे 80 करोड रुपये हे पेंडिंगचे आहेत. अर्ज ऑलरेडी गेलेले होते, परंतु तांत्रिक अडचणामुळं त्याचं वितरण झालं नाही आणि आता शासन हे पैसे जमा करण्याच्या नादात होतं आणि ते आपल्या निदर्शनात आल्यामुळं आपण सरकारला तसं पत्र लिहिलेलं आहे की बाबा ते सरकारनं आता घेऊ नये, ते रिक्षावाल्यांना मंजूर केलेले होते, पण ह्यांनी आता अर्ज चुकीचे भरलेले होते, काही लाईव्ह गाड्या नव्हत्या, कुणाचं फिटनेस नव्हतं, पासिंग नव्हतं, त्याच्यामुळं ह्या गाड्या पासिंग झाल्या नाहीत. आणि सर्वसाधारणपणे
हाँ,
31/10/2021 पर्यंत हे अर्ज आलेले होते आणि हे पेंडिंगचे अर्ज आहेत.
पेन कार्ड आधार कार्ड आया।
त्याच्यामुळं सर्वसाधारणपणे 70-80 करोड रुपये हे रिक्षावाल्यांना 1500-1500 मिळणार आहेत ज्यांचे अर्ज होते त्यांना.
लाइसेंस नहीं आया, पैन कार्ड आधार कार्ड आया।
पण तुम्ही म्हणशील आता उद्याच्या उद्या येणार का, ही कसली योजना आहे, ती महिलांची 1,500ची, रिक्षावाल्यांना 1,500-1,500 रुपये देणार, असं नाही बाबांनो.
फाइल नंबर और मांगता फ्लैश कराना
जे तुम्ही अर्ज केलेले होते, फंड मंजूर झालेला होता, परंतु काही कारणानं अर्ज केलेले होते आणि शासनानं ते परत सुद्धा अजून काय कुठली प्रक्रिया झालेली नाही आणि ही प्रक्रिया चालू करून हे ज्यांचे अर्ज होते त्यांना सरसकट ह्या रिक्षावाल्यांचे अर्ज होते त्यांना 1,500 रुपये जरी त्या कोरोनाच्या काळातले दिले तर ज्यांचे अर्ज आहेत त्यांना म्हणजे नवीन अर्ज वगैरे करावा लागणार नाही किंवा नवीन अर्ज कुणाला दिला जाईल असं काही सुद्धा नाही.
30 तारीख के अंदर हो जाएगा, 30 तारीख। हाँ, पेपर भेजो ना, फोटो वोटो भेजो, देखता हूँ। चलो देखता हूँ, पेपर भेजो। लाओ गाड़ी का पेपर, गाड़ी का पेपर भेजो, ला के दो, मैं सब
पण कोरोनाच्या काळात अर्ज केलेले होते त्यांचे पैसे मिळण्याची ही आशा निर्माण झालेली आहे.
मैं चौकी कर रहा हूँ, पैसा कभी मारोगे?
तसे आपण प्रयत्न हे चालवलेले आहेत, पण निश्चित तुम्हाला हे 70-80 करोड रुपये ज्यांचे अर्ज होते त्यांना मिळतील.
हाँ, अभी चौकी कर रहा हूँ, ठीक है।
धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा आणि रिक्षावाले much vale mokashi YouTube पाहत राहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
काम कर, ये सब निकाल दे, जो चौकी करनी है।
ह्याच्यातूनच तुमचा फायदा आहे. धन्यवाद.